भावांनो बहिणींनो, तुम्हाला लांडगा दाखवते बघा मी लांडगा. हा बघा, हा बघा हे लांडगा. मी आले, मी आले, मी आले, मी आले.
अशी याची ती पळत जस काय मी तिला खायलाच आणले.
दाजीने गमाला, दाजीने गमाला, दाजीने गमाला.
पण तिला गामा नाही आणले, तिला काय आणलं माहिती आहे का आता? हळद आणली, हळद तिला फटके देतो ना, हळद लावतो तिला जरा.
काजू बदाम खाऊन आणले मला सकाळी सकाळी खायला.
बंद कर खाणं आता, कवर खातीस तरी. हा, खाऊ खाऊ सारे खिसे खाली केलेत मावाली.
काजू बदाम नाही आणले राव. किती खराब झाले बघा, माझी तब्येत किती खराब झाली बघा, कशी होते आणि कशी झाली मी.
काय होतीस तू आणि काय झालीस तू?
काय झालीस तू,
अरे येडे,
कशी वाया गेलीस तू, वाया गेली मी. काय होतीस तू, काय झालीस तू, अग वेडे कशी वाया गेलीस तू.
काय झालीस अग येडे
दाजी मला वाया गेली म्हणजे दाजू नका.
म्हणजे दिमाग आहे तिला बरं का, खूप दिमाग आहे तिला, नॉलेज लई आहे तिला, काही ना काही कुठं नाही करीत राहते.
ये
टपाटा मारती
खा बघा.
मारती ती असं ढिसक्याव ढिसक्याव.
तर चला भावांनो बहिणो, दाजी आले सामान घेऊन. लोणचं टाकायचं आहे आपल्याला. अजून 10 किलोची ऑर्डर आलेली आहे, तर लोणचं टाकायचं आहे. तुम्हाला दाखवते तयारी. त्या दिवसा 50 किलोचा आपला गेलेला आहे लोणचं. हा, नंतर मग मी 50 किलो टाकला काल. पण सांगायची एक गोष्ट, खूप याच्या मागं लय मेहनत आहे बरं का भावनो बहिणो, लय मेहनत आहे. हा बघा, 50 फोडणार, 50 फोडणार आहे का कैरी, 50 फोडणार.
पैशात म्हणा.
खरी गोष्ट सांगायला ना, कैरी फोडणारा माणूस घेतोय 50 रुपये किलो. तुम्ही सांगा भावनो बहिणो, 50 रुपये किलो कैरी फोडणारा माणूस घ्यायला. हा, 1000 रुपयाची कैरी आणली, समजा 2000ची कैरी आणली तर 1000 1500 रुपये त्याच्यामध्ये.
आणि मग आपला हात मोकळा केला तिनं,
हा, दाजीनं पूर्ण काल, दाजीनं आणि कालिंदानी 50 किलो कैरी फोडलेली आहे काल.
मग आपला सर हातीनं मोकळा केलाय असं हान.
बर सॉरी, तुम्हाला पैसे दे, चपटी मारला पैसे, चपटी.
हो, चपटी नको लुपटी नको.
तर भांड बहिण चला, मेन म्हणजे तुम्हाला दाखवते आता आपलं लोणचं कसं झालंय मस्तपैकी. तर बघू शकता भांड बहीण, हा बघा हे लोणचं आहे आपला, हा बघा. तर आहे ना, आता ह्यो लोणचं गेलाय बरं का, पहिला गेलाय आपला 50 किलो आणि ह्यो पण गेलाय आता 50, म्हणजे ह्यो पूर्ण ह्यो समजा 20 किलो आहे बघा हे लोणचं. तर ह्यो पण गेला आहे आणि आता टाकायचा आहे दुसरा. भावांनो बहिणींनो, तुम्हाला लांडगा दाखवते बघा मी लांडगा. हा बघा, हा बघा हे लांडगा. हा बघा, आम्ही इथं आलतो तर व याच्यामध्ये रानामध्ये आपल्या याच्यामध्ये डोंगराला आलतो तर हे बघा लांडगा आहे, दिसला का? आहे का?
हा बघा, हे लांडगा आहे. ते बरंच लांब आहे. कुत्रं नाही बरं का, तुम्ही म्हणता कुत्रं आहे, पण त्याची शेपूट बघा केवढी मोठी. तर कुत्र्याची शेपूट एवढी असती का बघा. आणि झुमका पण आहे त्याच्या याला शेपटीला, म्हणजे असा हे गच्च, म्हणजे असं एक गोंड्यावानी आहे की दाजी?
लांडगे ते.
लांडगे ना. तर बघा इथून गेले बरं का ते, इथून गेले, आमच्यापासून जवळून गेले.
आम्ही लक्ष नाही केलं ते.
लक्ष हा मी तरी पण दाजीला लय वेळची म्हणते बरं का. दाजीला मी लय वेळची म्हणते, दाजी ते लांडगाय लांडगाय, दाजी बोलताय नाही रे. तुम्ही म्हणलं हो लांडगाच आहे तो, कारण इथं लपला होता बरं का ते मागाशी. आम्ही आलो तिकडे रानामध्ये. हे बघा भावना बहीण आहे का, मला थोड्या दोन चार व्हिडिओ काढा आता. आहे का दाजी? हाय कर दाजी.
Hi bye.
Hi bye. तर अजून काय गवत नाही उघडं बरं का, जास्त हिरवं नाही झालं, कारण की जास्त म्हणजे अजून पाऊस नाही पाऊस तर पडलाय बाई दाजी, तरी पण हिरवं काय व्हायला पाहिजे.
बोललं नाही जास्त.
है ना?
इथं पाऊस नाही पडायचा.
है ना? तर मग म्हणलं चला तुम्हाला दाखवतो. दोन तीन रील्स काढल्यात मी मस्तपैकी छान छान. वर नाही गेलेलं आहे कारण की तुम्हाला माहिती आहे, ते डॉक्टरनी मला सांधेवात सांगितलेलं आहे. आणि आता मी लई जपायला लागले जीवाला, का माहिती आहे का, कारण की ना असं जास्त चढलं हे झालं तर माझे हातपाय लई ठणकतात.
चल ना वर शँटेवर.
नका बाई, मी नाही जात शँट्यावर फेंट्यावर.
चल ना, तुला शँटेवर नेतो ना.
शँट्यावर नेलं तर माझे हातपायच लगे असे गळतात मरणाचे हातपाय.
डोंगराच्या शेंट्यावर.
तर अशी गोष्ट आहे भांडू हे मस्तपैकी आले मी इथं, म्हणलं चला खालीच बसले बरं का, वर नाही गेलेलं आहे कारण की तिथं वर
वर जायचं भेव वाटून राहिले ना लांडगेत म्हणून.
<laughs>
हे सांग ना.
वाघ असले तर काय करत आहे की नाही बरं?
लांडगे वाघ राहते वर.
मग लांडगे वाघ.
हरणं व्हायचं बरं का वर हरणं.
सकाळी सकाळी हरणं दिसतात बघा. सकाळी सकाळी तुम्ही आलं ना 6, 6:30 वाजता आहे ना, मग हरणं दिसतात बघा, लय मोठे हरणं आहे.
हरणं राहते तिथं सकाळी. हरणं त्या लाल गाई.
हां, लाल गाई पण राहते.
लाल गाई.
तर बघा असं वातावरण आहे का, पाऊस बिऊस काहीच नाही आहे आता. काय हे लोकांनी आता हे जून लागला काय, कारण की 7 जूनला पाऊस पडतोय आहे की नाही भावना बहिण?
हो.
जून लागलाय, मला तर माहीत पण नाही जून म्हणजे, एवढं काय लक्षात.
जून लागून आता 23 जून आलाय आता.
होय आयुष्यपत होय, बाप रे बाप.
मग
बघा भावना बहीण आहे का, माझ्याच लक्षात नाही, मी बघितलं पण नाही तारीख आहे तर त्याच्यामुळं. आणि बघा आता शेतकऱ्यांनी काय करायचं बघा, आता पाऊस नाही पडा आता काय करणार सांगा
शेतकऱ्यांनी एक काम करतात, तुटी लावायची आता उगाली असली सरकी तर टूट. पाऊस पडणार आहे 25 तारखेला.
बरं. तर सरक्या जळायचं मग काय करायचं, नाही जळत.
नाही जर
बघा कसलं वातावरण, मस्त वातावरण हे का.
मस्त वातावरण आहे. ती माशी कानापाशी गुंग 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 लई करला आहे का.
ते तुम्ही दारू पितात ना त्याच्यामुळे ते मासे बनवते.
दाजी डोंगराकडे आले की लय रोमॅन्टिक होते हा, खरी गोष्ट सांगायले. होय, लय रोमॅन्टिक होते काय? तसे घरी रोमॅन्टिक नाहीच होते बरे हे.
इकडे शांत वातावरण आहे ना.
अच्छा, शांत वातावरणामध्ये आहे ना. होय, दिलाचा झापक झुपक बघा ना. जब हम जवा होंगे जाने कहाँ होंगे. दाजीले रोमॅन्टिक नका हो, रोमॅन्टिक व्हायची गरज नाही, कारण की ही लोक ते बकरे सांभाळणार आहे का. मस्करी करायला भावानं बहिण दिले की करायला बरं का. तसं हा, हसी मजाक चालली, कारण तुम्हाला पण माहिती दिले की करतो आम्ही.
हसी मजाक चालली बरं का आमची. आम्ही दिले करतो.
काय एवढे पण ज्ञान गेले नाहीत की डोंगरा फोंगराला येऊन खपाखप टपाटप करायला.
पट काही म्हणतेस का रे?
हा मग नाही ते सांगायला एक पहिले कुणी इथं याच्यावर बकऱ्यावाले आता झाले ते म्हणे भाकरी खा म्हणे. मी म्हणलं नको नको भाकरी नको म्हणलं, आम्ही आलोत म्हणलं, मी फुटाणे गिटाणे घेऊन आले सोबत.
त्याला सारलं माहिती हेळी करायला आले तुम्ही.
हा, त्यांना माहिती आहे ना की आम्ही या हिवाळ्याच्या याच्यामध्ये म्हणजे पावसाळ्याच्या याच्या टाईममध्ये येत होतो आपण व्हिडिओ हे काढायला. होय भावना बहिणी, अबा फुटाणे आणले आहे का माय भावना बहिणी? अबा फुटाणे खायला का मस्तपैकी. म्हणलं चला आता फुटाणे खावा छान. भाकर नाही आणली बरं का, दाजीला म्हणलं भाकर या. छान लागायचं फुटाणे मला. तर भावांना बहिणीला लय जोरात पाऊस आलाय बरं का. आता बघू शकता, हे बघा आता लय म्हणजे लय जोरात पाऊस आलाय. हे बघा जवळजवळ आलाय आता. आम्हाला काय माहित घरी जाऊस तर येतो का काय काय माहिती, लागतोय वाटतंय पाऊस. चला बरं दाजी मी तेवढं परत येणार मला तिथं जायला म्हणजे माझ्या केस हे होतात ना त्याच्यामुळे. चला लवकर लवकर जायचं काढतो. आता अजून निघायचं इथून. आणि बघू शकता लय जोरात पाऊस आलाय. गाडी इकडं लावा. हे इकडं हेच सोंग आहे बघा. इकडं आलोत ना लय भीती वाटते डोंगरामध्ये पुन्हा याची इजाची याची लय भी वाटते. वळता येईन दाजी? त्याला आधीच म्हणलं होतं इकडे इकडे लावा म्हणून गाडी. काय इकडून जायचंय?